मुंबई प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सात जून रोजी घाटमाथ्यांवर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर आठ जूनला महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांमध्ये तुरळक ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. येत्या दिवसात मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजाच्या कडकडाटासह वादळी वारे वाहू शकतात. या वाऱ्यांचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर असू शकतो आणि यावेळी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता देखील आहे. दरम्यान बारा जूनपर्यंत महाराष्ट्र आणि मध्य भारतातील काही भागांमध्ये पावसाचा जोर कमीच राहणार आहे. मात्र तेरा जून नंतर मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. देशाच्या इतर भागांबद्दल बोलायचं झालं तर नऊ जूनपासून ईशान्य भारतात आणि अकरा जूनपासून दक्षिण भारतात काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मान्सूनची उत्तरेकडची सीमा स्थिरच आहे. पाहूया पुढील काही दिवसांसाठी महाराष्ट्र आणि देशभरात हवामानाचा अंदाज काय सांगतोय. पालघर वगळता कोकण आणि गोव्यात आजपासून पुढील पाच दिवस तर मध्य महाराष्ट्रात पुढील तीन दिवस काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.